baramati मधील सिनेमा रस्त्यावरती एका प्रसिद्ध लॉजवर एका दाम्पत्यानं काल एक रूम बुक केली होती. त्यानंतर संध्याकाळी पती बाहेर पडला. त्यानंतर या रूममध्ये ही महिला निपचित पडल्याचं आढळल्यानं खळबळ उडाली. चारित्र्याच्या संशयावरून पतीनंच महिलेची हत्या केल्याचं उघडकीस आलंय. या पतीनं पत्नीची हत्या केल्यानंतर लॉजमधून तो पळून गेला. त्यानंतर त्यानं आपल्या नातेवाईकांना स्वतः फोन करून आपल्या पत्नीची हत्या केल्याची कबुली दिल्यानं हा सगळा प्रकार उघडकीस आला. जयदीप भगत आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिक अपडेट देईल. जयदीप,
प्रज्ञा, खरं तर ही धक्कादायक घटना आहे. काल संध्याकाळच्या सुमारास जो आरोपी आहे तर त्यानं आपल्या पतीची कौटुंबिक वादातून हत्या केली आहे. चारित्र्याचा संशय त्या पतीला होता आणि त्यावरूनच ही हत्या झाल्याचं सांगण्यात येते. विनोद भोसले असं त्या नराधमाचं नाव आहे. त्याने लॉजमध्ये जो baramati सिनेमा रस्त्यावरती लॉज आहे त्याच्यामध्ये जाऊन तिची निर्घृणपणे हत्या केली आणि तिथून पोबारा केला. त्याची सीसीटीव्ही दृश्य जे आहेत ती समोर आलेली आहेत. पोलीस सध्या आरोपीच्या शोधात आहेत.
हो,
खरं तर ही निर्घृण हत्या चारित्र्याच्या संशयावरून केली गेल्याचंच आहे तो पोलीस तपासात उघड झालेले. त्याच्या विरोधात फिर्याद जी मयत पद मयत त्याची पत्नी आहे तिच्या वडिलांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आणि त्यावरून आता आरोपीचा शोध.
त्यामुळे आरोपीचा शोध सध्या पोलिसांकडून घेतला जातोय. दरम्यान पोलिसांनी आपल्याच नातेवाईकांना फोन करून या हत्येची कबुली दिलेली आहे. जयदीप, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.